हॅलो, हा बोला ना चालू. हा का? हो या ना, काय बोलता तुम्ही? मग आज थोडीच आहे. नाही नाही, भेटल्याशिवाय जाऊ नका. हो हो चालेल, वाट पाहतो बरं तुमची आली. हो हो चालेल चालेल. चला बारीक काम होईल गड्या, आता साडू येऊ राहिले. ए रुपा, इकडे ना,
काय हो? काय
खुश खबर तुझ्यासाठी.
काय
तुला दाजी येऊ राहिला.
काही खुशखबर आहे काय? नको बांधा.
आणि ऐक ना, अजून माझ्यासाठी खुश खबर आहे, माई मेवणी बी येऊ राहिली.
काय चावदा सकाळ आहे ती नाही हो, तुम्हाला काय ते पटत एवढी नाही हो.
का बरं पटायची म्हणजे?
ती मोठी बहिणी पण मोठ्या बहिणीसारखी आहे का ती?
मी कुठं काही बोललो का तिला? कधी असं ब्रश शब्द बोललो का मी?
तुम्ही नाही बोलली, ती बोलते ना, तिचं वागणी कशी तुम्हाला मागचीच पटत नाही का?
मग तू तुझ्या बहिणीला समजून सांग ना.
किती वेळा समजू, ती समजल्यासारखी आहे का?
का बरं?
तो दाजी तिला कंटाळ्या, ते दाजीचं काही नाही वाटत, पण तिला तू नको येऊ.
आहे तर असं कसं सांगत, आता लग्नाला येईल ते
कुठे लग्न?
इकडे लॉन्सवरती येईल, मीरा लॉन्सला.
किती दिवस राहणार आहे?
अगं फक्त रातभर थांबतील आणि सकाळी निघून जातील.
पहा बर का, नाही मी जाते माहेरी निघून, तुम्ही राय.
मीच बोललो, मीच आग्रह केला त्यांना, म्हणलं या. ए बावळट आहे का काका तू? तुला काय नवरे भरोसा नाही का?
नवरा राय तिच्यावर नाही, सख्खी बहिणी पण मला तिच्यावर भरोसा नाही.
आईला तर काय करावं बा, तू तुझ्या बहिणीची इज्जत हाताने घालून राहिली.
हा हा, तुम्हाला तेवढंच गोड लागत, तेवढंच गोड लागत.
हा काय काय गोड लागत?
मागच्या असंच पाहिलं तुम्ही तुमचं आवरा.
काय पाहिलं होतं
हा काय पाहिलं तर मला तुम्हाला आता बोलले असते, वडताड करत होती
तू? ये नाही, अरे मी नव्हतो वडीत ना, सांग सांग तेच.
तीच वडते ना तुम्हाला.
मग ती वडीत ना, नाही तिची चूक आहे ना, माझी काय चूक आहे त्याच्यामध्ये?
तुम्हाला काय गोड लागत?
बरं आता असं कर, मला आता साडूला जर म्हणलो साडू तुम्ही या मेवणीला का आणू, वाईट नाही वाटणार त्यांना काय?
पाहू ना आता साडूला सांगायचं ना, घरी नाही आम्ही दोघं.
आयला आता मला नाही बाबा असं खोटं बोलता येत.
हा हे नाही खोटं बोलता येत ना.
हा माझ्या डोक्यात नाही येत असं काही.
मला विचारायचं ना फोन उचलायच्या आधी, तो दाजीचा फोन उचलू का नको.
एक काम करू का आता, सांगू त्यांना फोन करू?
आता काय डबल सांगा त्या, माझी पच्चरी घ्यायला होता का तिथं?
नाही मी डायरेक्ट सांगाल, आता आले का ते, मी तिला डायरेक्ट सांगतो, रुपाली म्हणले का आपल्या आमच्या घरात पाय नाही ठेवायचं, देतो तुमच्यामध्ये भांडणं लावून.
हा तुम्हाला एवढंच पाहिजे, लावा ना, मला ती अशी नकोय.
हां
मी सांगाल बाई तोंडाने येऊ नको माझ्या घरी.
अरे तुम्ही सख्या बहिणी आहे,
आज सुद्धा सख्खी बहीण आहे तरी.
मग
मग काय झालं, सख्खी बहीण डोक्यावर का तिला?
स्वभाव चांगला आहे तसं, तुझा चांगला आहे तिचा नाही.
हा तू म्हणतो घडलं का, आल्यावर समजेल ना.
हा आल्यावर समजेल, येतीलच आता ते.
कधी येणार आहे? मी काय असं जेवण नाही करणार आहे, फक्त पिठलं पोळी करणार आहे.
आणि ते जेवणारच नाहीये, <laughs> ते जेवण थांबतो खाणारच नाहीये ते, ते फक्त झोपायला येत आहे आता.
रात्री तर खाईल ना,
6, 6, 7 वाजले ना आता काय कुठं
त्यांना इथं झोपायचं, आपण मागं झोपू, आपण मागं झोपू, ते इथं झोपतील.
असं करतोय का?
हा तर बोलवा, तर बोलवा.
बरं चालेल, कोण अरे पण इकडं नाही झोप येत ना व्यवस्थित.
का बरं नाही येणार? एक रात्र काढायची त्यांना.
आपलं कसं मध्ये मस्तपैकी चांगली व्यवस्था आहे ना, थंड राहतं मध्ये.
मग तुम्ही दोघं तिथं झोपा, आम्ही दोघी इथं झोपू.
असं करू का? हा हा मग चालेल.
पा बर का,
<laughs> तुला तशी झोपायचं पडेल राहतं बाबा.
हा काय तर झोपाय पैसे कुठे झोपला तरी.
हा रोज आपण दोघं झोपतो आता का मम्मी हड्डी आहे ना ते दोघं.
हा ती काय तुला काय वाटलं, ती काय माझ्याजवळ झोपायला येऊ राहिली का? काय काय चावला तुझं?
तिचा भरोसाच नाही, ती नुसतं दाजी चाला दाजी चाला करत राहते.
हा हा, तुला तर नुसतं तेवढंच तुझं आहे ना. तू ना तू काय म्हणते ना, तुझ्या डोळ्यावर चष्मा आला आता संशयाचा.
भिंगाचा म्हणा ना,
हा भिंगाचा म्हणा.
माहिती मला पाणी कुठं मुरत.
काय पाणी कुठं मुरतं. बरं मी काय आणतो ऐक, त्यांचा तर काही स्वयंपाक नाही, आपण त्यांना व्यवस्थित देऊ जेवण. चाल जेवण करून घेऊ आपण, मोकळं होऊन जाऊ. आहे की नाही?
चला
चल येतीलच थोड्या वेळात ते.
चल ना, आलं जवळ, चल.
हम्म.
लय तुला मुक्कामी राहायची सवय ना, चल. शहरातले माणसं माहिती ना, राग राग करीत राहते. लग्न झालं तर आपल्याला आवरलं होतं जेवण खावण, घरी गेली निघून गेलो असतो. पण तुला लय कौतुक बहिणीला भेटायचं, दाजीला भेटायचं.
तुम्हाला काय त्रास आहे आता? हो, मग आता आलो इतक्या लांब तर मग जाऊ आपल्या बहिणीच्या घरी.
हा
मला एकच तर बहीण आहे का दहा?
थांब आता, इकडे चप्पल काढ जरा, चप्पल बाहेर काढेल त्यांची दिसते रे तुला.
हा दिसता नाही का?
जाशील मग जेवण मध्ये.
हम्म.
शहरामध्ये लय स्वच्छ राहावं लागत आहे.
जसं मला माहितीच नाही तुम्ही सांगून राहिले.
हा घुस मध्ये घुस.
हम्म. तुम्ही तर लय राग राग करता हो.
ओ साधू,
अरे बापरे, आले का?
हो
राम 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 राम.
राम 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 राम.
काय आली का लगेच?
दाजी
काय चाललंय बरं
काय नाही मजा तुमचं, बस ना.
बरं आहे ना मेवण्या बाई? बस साडू बस
काय नाही म्हटलं दाजींना भेटावं नाही का?
हा तू दाजीलाच भेटत, ती दाजी नको भेटू आता. बस
बरं जाऊ द्या दाजी, कसं काय?
बस बस. बरं बरं आहे ना, बरं आहे ना,
दाजी पैसे नको तिला, बस.
हा बरं आहे का?
बरं आहे ना. हो हो बरं, काही अडचण नाही ना आता?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा यांनी सांगितलं मला तुम्ही लग्नाला येणार आहे.
हा
अहो लग्नाला आलो, लग्नाला आणलं, पण हिला काय म्हटलं, चल आपल्या आपल्या घरी निघू.
हा
हा
हा हा हा
तर हिला लय मुळका नाही म्हणा, माझ्या बहिणीला माझ्या दाजीला भेटायचंच आहे.
हा का?
बहिणीला दाजीला भेटायचं असं.
ते काय असं आपल्याला नाही माहिती.
जा जा आता रातभर राहा जा मग काय.
अगं तुझ्या मनात आणि चोराच्या मनात चांदणं.
हा
आता चांगलं म्हटलं दाजीला भेटायचं असं, दाजीलाच भेटायला आली ती.
हा मी दाजींनाच भेटायला आले मग.
मी जर तुमच्याकडे आले मी दाजीलाच भेटायला, बहिणी थोडी भेटल.
नाही नाही, बरोबर.
बहिणीच्या निमित्ताने दाजींना भेटणं होतं असं.
मग तेच सांगते ना.
अरे पण प्रेम तुमचं जास्त आहे ना बहिणी बहिणीच.
नाही आमचं प्रेम घरी लय राहतं,
हा का?
ते बाहेर गेल्या एका आईच्या त्या एका
आता नाही.
हा
बापाच्या एका आईच्या असं.
हा घरी होतं प्रेम.
या काय आहे?
हा.
दादा बाकीचं सोडा, आता तुम्ही किती दिवस राहणार आहे का लगेच जाणार?
नाही हो, मला काही वेळ आहे का? तुला चांगली माहिती आहे ना रुपाली, घरी कामं किती.
तुम्ही का बरं नाही म्हणत होते, तुम्ही का बरं नाही म्हणत होते यायला?
कोणा नाही तसं नाही, घरी पोरं सोरं नाही नाही, पोरं सोरं रडत्या घरी, मग म्हातारी एकटी काय करेल सांगा बरं.
मला मेवण्या बाई म्हणे ते. हा का?
मग
हिला चावरा लागत मग काय
हा
ही काय मोकार जनावर आहे, ही
कशाला यायचं एवढं?
हा पण हा का?
जिकडे गेलं तिकडे राहत. हा
मग एवढं दगदग करत कशाला यायचं?
मेवण्या बाई लय खुश आहे पण.
अगं पण आता इथं जवळ आलो होतो आम्ही लग्नाला, म्हटलं चला बहिणीला भेटून येऊ, दाजींना भेटणं होईल तसं नाही.
आणि तुला सांगा साडू, शेजारी टेबल आम्ही दोघं जेवायला बसलो, एक वाडी सोडली नाही, जी आलं का ती घ्यायची.
हा हा काय बात करताय? हा ना,
जाऊ द्या खाऊ द्या, पोटालाच
आणि मग आता काय
पण मग
खा, जाऊ द्या खाऊ द्या.
पोटालाच खाल्ला ना. पण मग तुम्ही बाहेर खाण्यापिण्यापर्यंत तुम्ही बाहेर का विचार करता का हो?
अरे काय कसं काय एखादं म्हणशील यायला येईल घरी मिळते का नाही?
म्हणजे असे 50-50 वरडे आले लग्नाची वाट लावून गेले.
मिळत का नाही म्हणजे काय?
आहेर केला ना आहेर?
काय काय हिला का 500 रुपये दिले
आहेर नाही केला का?
हा
म्हणलं ते बाई वरमाच्या ओटीत घाल.
हा
हो केला ना आहे, तुम्ही पाहिलं का? तुम्ही गेले होते तिकडे निघून.
काय माहिती केलाय का नाही केलाय,
मग 500 रुपयाचा आहेर केला, मग खायला नाही पाहिजे का?
आहेर केला असेल तर जाऊ द्या, खाऊ द्या. हा, जाऊ दे खाय, जाऊ दे खाय.
500चा केला पण मग 1000 रुपये.
मग ते 500 वसूल करून आले मग.
हा
हा
तिनंच केले, मी नाही, मला नाही चांगलं बाहेरचं.
हा का?
तशी ते खाती पण नाही,
नाही
हा मग मिळवणे बाई एखादी प्लॅस्टिकची पिशी घेऊन यायची, घेऊन जायचं संध्याकाळचं.
त्यांना जेवण जात नाही ना. जाऊन द्या, मेवणे आहे ना, मस्त स्वयंपाक बनव ग तो दाजींसाठी जाऊ.
हा
दाजी
ते तर नाही म्हणले मला, म्हणे आम्ही स्वयंपाक खा जेवणार नाही म्हणे.
नाही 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 जेवण करून आलो आम्ही पण नका.
हा
दाजी स्वयंपाक करू, आम्ही काहीच नाही केलं, दोघं जेवण भांडे कुठे घासत होते,
आम्ही जेवण घेतलं, मग तुमची वाट पाहिली पाहिली जेवण घेतलं.
भांडेच घासत होती तेवढं तुम्ही आले.
हा
पण आलं पण
पण तुम्ही कुठं असं आग्रहाचं आमंत्रण दिलं का बा जेवण करा इकडे या.
अहो तुम्ही आधीच बोलले ना म्हणे.
तुम्ही असे रे साडू काय
अहो त्यांना ना,
आमच्या घरून कोणी बिना जेवणाचं जात नाही,
बरं ऐका. हा हा
हा ना
तुम्ही जेवण करूनच जा.
बरं आम्ही केल्याशिवाय पाठवते नाही.
हा काय मटण बिटन आणायचं का?
हा
काय काय ते हा मी तर आता 2 वर्षातून आज आले.
जेवण जेवण जेवण, नाश्ता पाणी, चहा पाणी.
चालेल मग उद्या उद्या करू मटण.
हा उद्या आणतो ना.
काही नाही तर खायला सारखंच आहे साडू. जाऊ द्या, सकाळी लवकर उठतो, आंघोळ पांघोळ करतो.
अहो पुन्हा मेवण्या बाई नाराज होईल माझीवाली.
काय नाराज त्याला, काय काय मिळत नाही काही माघारी.
काय माहिती बा.
अहो आपल्या घरी तर आपण दररोज खातो, पण कधी कधी असं वाटतं बहिणीच्या हातचं
आणि मग मी एक कर
हा
खावा.
भाऊ, तो राहू दिला 4-8 दिवस
हा
नाही ना काला जमणार
माहीत जातो सर. नाही राहू दे रुपाली, राहू दे.
अगं राहून द्या ना,
नाही ही नाही म्हणती,
काय घालाय तिला? हा
अगं राहून द्या, तुला काही त्रास आहे?
नको नको
ही नाही म्हणते.
रुपाली राहू दे तिला, काय घालाय तेवढं घाला तुम्ही.
हो दाजी सांगा
हा
नाही ना,
ना,
हा
आम्ही वावरात जातो, आपल्याला वावरात शेतात
अहो तिला समजून सांगा ना.
आपलं काय नाही बा, तिचं काम राहत ना.
वावरत जाते रात्री करू लागेल तुम्हाला.
नाही आमचं नाही येणार तिला वावरातलं काम.
येईल बर.
ऐक ना ग, तू ना वावरत जा, मी घरातलं स्वयंपाक करत.
हा
दाजी माझ्यासोबत राहता वावरात, दाजी घरी नाही राहत.
हा खरंच
दाजी
हा ना,
का?
सकाळी ड्युटीला जाते, दुपारी परत
ती मला सोडित नाही अजिबात, सोबतच राहतो आम्ही.
कामावून आले का लगेच माझ्याबरोबर येतात ते.
हा
मग 24 घंटे लटकेलच का ना?
ती सोडतच नाही डायरेक्ट, कामावर गेलं तेवढ्या पुरतच.
तुला घरात एकटी करशील का तू?
हा
हा
अरे बरोबर आहे, त्याचा परपंच पाय कसा आहे आणि
नाही बाई, मग
हा
तुला पाय आपल्या घरी येऊ परपंच.
तिचं इतकं
अहो ये हांड्याला हांडा लागू जायना, भांड्याला भांड लागू जायना,
माझं जाऊन द्या हो.
मेवण्या बाई इतका जीव ना.
हा
आता आम्ही माहेर नाही, तिच्या माहेर जरी गेलो ना तर ती म्हणते मला सोबतच न्या, रातभर राहते फक्त, सोबतच वापस.
हा
नाही जीव बाई.
नवऱ्याला सोडून राहत नाही ती.
हा अजिबात राहत नाही.
खरंच?
तुला जायचं नाही पण दुपारी तुला एकटीला करून खावा लाग.
हा
हिला हे काही येतो
पण दिवसभर तुमच्या सोबत राहते ना वावरामध्ये, संध्याकाळी माझ्यासोबत राहा ना.
हा हा काय
काय
अहो रात्री मला जोडीला, अहो जोडीला
तो काय फरक पडला का? या आईच्या जाण्यावर जायचं का बोलत काय तू?
मी रात्री एकटीच राहील ना.
गप्पा चप्पा मार माहिती तुम्ही?
हा
हा गप्पा चप्पा मारू ना आम्ही सोबत.
स्वयंपाक करताना गप्पा चप्पा म्हणजे संध्याकाळी कुठं राहते मग
हा
हा अहो मग मी तेच म्हणते, दिवसभर ते थांबतील ना.
घरीच राहतील ना.
मेवण्या बाई आपण तिघ सोबत करू गप्पा, गप्पा
काय? हा गप्पा कर.
एकत्र करा तुम्ही, एकत्र करा, एकत्र करा जेवण खावण
एकत्रच करू आपण. हा
हा जेवण खावण गप्पा बिप्पा
गप्पा गोष्टी.
जेवण झालं का झोपायच्या वेळेस.
मारू. आता किती दिवस झाले ना, बघ ना ग, दाजी भेटलेच नाही अगं मला.
असं वाटतं की दाजींची जाऊन लगेच.
नाही चांगले भेटू द्या, राहू द्या आजच्या दिवस. तिला नंतर वाटलं साडी बिडी घे बाबा, आणि नंतर देतो आता बसून गाडीमध्ये.
हम्म. हा हा का?
साडी नाही घरात माझ्या पडलेल्या, घेईन मी एखादी.
हा तुला देऊच त्या वाटतं वाटतं काय फरक पडत नाही.
उठते ना, नवीन नवीन वापरेल नाही.
नाही
ए
हा
साडू विषय कसा आहे माहिती आहे का
उषा कायला नवीन देते ना घेऊन.
वापरेल.
मेवना बाई, तुम्हाला ठेवला असता आम्ही, आम्हाला नेमकं फिरायला जायचंय बाहेर.
दाजी ऐका ना, कुठं मला पण घेऊन चला ना दाजी. मग
कसं काय येशील तू? दोघांची तिकीट काढले.
मग काय नाही, माझं माझं काय एक तिकीट
पोरं बी गेले म्हातारा म्हातारीकडे, तिकडेच राहणार आहे पोरं, आम्ही दोघंच चाललोय फक्त, विमानाने चाललोय.
तिथे तिकीट नाही चालत. दोघांची तिकीट निघात तिथे विमानाने.
विमानानं चाललंय का?
हा
नाही तिला द्या ना, मग काय फरक पडत तुम्हाला?
आपण मग जमणार नाही ना ऍडजस्टमेंट, तिकीट बुक होऊन जायला आमच्यावाले.
काढले ना आता तिकीट, कुठे निघाल? आजच्या दिवस राहू द्या तिला, उद्या ते घ्यायला या परत.
हा हा नाही नाही, आजचे दिवस दोघांना थांबू, आज कसं काय करते तू?
बघा.
दोघं थांबतील मुक्कामी.
थांबा मग, सकाळीच घेऊन जा, मटण बिटन करून खाऊन जा घेऊन मग.
हा नाही, आमचं उद्या संध्याकाळचं रिझर्वेशन आहे.
हा का?
हा तिकीट आहे उद्या संध्याकाळचं.
आणि लवकर फोन केला असता, तिचं केला असता रिझर्वेशन मी.
आपण ते आजचं काय माहिती तुम्हाला करमल का तिच्या वाचून?
ती येऊन काय करणार आमच्या?
अहो तुमच्या म्हणजे तिला पाहायला भेटलं असतं, तुम्ही कशा करता येते काय तिला पाहिलं असतं ना.
तुम्ही जोडीला असते तर बरं होतं.
हा फिरायचं.
नाही काका,
हा
हा मग कोणतं कोणतं दर्शन येतात.
आज फोटो काढून आणू, फोटो काढून दाखव.
फोटो काढून दाखवून तिला व्हिडिओ कॉल करू डायरेक्ट तिथून.
हा
आता हे मायावाले ना दिवसभर डोकंच खायला आता, त्या वर्षी ते गेले ना आपण काबर नाही भरले ते काय.
हा का? हां
तुम्ही नंतर या तिकीट काढून
बरं
भाजी घेऊन या नंतर.
बरं बरं, मी काय आता ऐका,
काय नाही.
बरं आपण गोव्याला जाऊ, जाऊ दे.
बरं ऐका ना, करायचं का आराम आता?
हा ना
नाही
कवर गप्पा मारता.
करू.
माय ना तर तुम्हाला सांगू साडू, दिवसभर काम केलं, 4 वाजता निघालो, इतके गुडघे हात पाय दुखू राहिले ना, मला पहिलं आरामाची गरज आहे.
हां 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 हा का?
चला झोपू, आतरून टाकलेलं आहे आम्ही.
चला चला मग घेऊ झोपून आथरून.
चालू करू नका टाइमपास करत.
हा चला.
चाल झोपू, चला
सकाळी लवकर उठून लगेच जायचंय, गाया पिळायचे, परत घरी जाऊन.
हम्म तेच ना.
चला चला. हे बाय, चला हो.
काय बाई
आतरून टाकून ठेवले होते, तुम्ही
पा तुमची
अरे
येणार म्हणून.
मेवणी.
का
चला ना, हा व्यवस्थित झोपा तुम्ही, पुढं वा,
हम्म.
काय अशी करू राहिली काय कळा ना मला.
झोपा तुम्ही. मग टाकायचे माना, तुम्ही झोपा, तुम्ही झोपा.
हा झोप
मी इकडून झोपतो बाबा कडाना, झोपतो तिच्या जवळ.
घ्या झोपून.
साडू रूम लय बारीक रे तवाली, रूम लय बारीक केले
हम्म हा हा बरं लहानच वरती बी आहे ना.
आहे का?
हा हा हे भाड्याचं आहे.
दाजी भाड्याचं घर आहे, थोडं पैसे वाचून ठेवा लागत आहे ना.
हा मग काय करते, लई लई जर पैसे खर्च करायचे म्हणलं ना
हा
खूप वाट.
जीवावर येतो.
अजून एका जोड जर आला असता पाहून राहिलं तर झोपायला जागा होणार नाही.
बाहेर आहे ना.
हा बाहेर आहे
हा
झोपा.
आम्ही कोणाला नाही बोलवत दाजी,
इकडं कसं.
हा
आम्ही कोणाला नाही बोलवत.
हा हा आणि बोलायचं ठरलं गावाला बोलतो डायरेक्ट तिकडं.
नाही का? हा गावाबरोबर.
महागाई किती होत चालली आता, थोडं प्रपंचासाठी काढावं लागतं ना
हो
हा नाही बरोबर.
प्रमाणात.
मग
तेच ना.
झोपव.
मी येतो होतो पण आता हिचं लय चाललं.
हा
हा तिचा लय जीव आहे आमच्यात.
हा
हम्म. झोप ग.
पाहुणे तुम्हाला झोप येईल का पण मग जागा बदल लोक कधी कधी झोप नाही येत ना.
का हा मा येत होते हो, काय करता?
मला आहे ना, मला जर डायरेक्ट जर इकडे जागा सोडली ना मला झोपच येत नाही.
हा हा मावाला तेच होते मग आता घेतो रात्र काढून कशी तरी, आता काय करता?
हा नाही काढा काढा तुम्ही, नाही सवय सवय पाहिजे हो बरं का पाहुणे,
आम्हाला दोघांना कमी पडत झोपायला.
हा हा गेला आला तर मग सवय लागते,
सवय पाहिजे अशी माणसाला. हा नाही तर मला अवघड होतं.
आम्ही कुठे लोळतो, आपल्याला कमी पडत
घरचेच काम उरत नाही.
हा आपल्याला काही नाही, आम्ही बरं आतरून टाकते नाही, असंच पडतो फरशीवर.
नाही, खाली कुठे पडत.
हा का गार, हा गार झालं बरोबर.
हा आता ते तुम्ही येणार होते म्हणून आतरून वगैरे टाकले, नाही तर आमचं कसं गाऱ्याला पडत मस्त.
पांघरायला घेत नसेल तुम्ही. हा बरोबर.
आम्ही पांघरायला घेते नाही, कपडे बी ठेवते नाही.
हा अंगावरले.
झोपा आता.
हा, अंगावरचे कपडे
हा
एवढं सांगायची गरज.
काढून टाकेल.
येडं कोण पाहायला तुम्हाला नाही.
हा, इकडे कोण येत, आपल्या दोघांशी कोण राहत.
ते दाजी त्यांचं काय ऐका त्या बाप्पा रे. झोपा झोपा ना, एवढी झोप आली तर डोळे लावा ना. तू पण झोप.
झोपले बाई मी.
दाजी झोपले का?
हा नका बोलू आता, मला झोप द्या बा.
झोपा, मी झोपते.
हे काय मला झोपी लावायचं मग लागले काय माहिती.
सकाळी जायचंय का आम्हाला? झोपा.
लवकर उठा बरं का मला.
झोप का करते काय माहिती.
झोप्यावर हात काढा दाजी आले आज.
मी काय म्हणते,
काय झोपा ना, आवाज करून राहिले आज.
ते गाला हाल राहिले मला. झोपा नाही ना बाई.
अहो, उठा ना.
ये बाय. काय काय करत होती का?
काय नाही का, डास डास आला होता ना.
मच्छर चावला का?
हा डास तुझ्या तिकडे दाजीनं बसला होता, ते हुसकवत होते.
ते दाजी झोपले का एकदा सुम पडत आहे, सकाळीच उठेल.
मी डास होता त्यांच्यावर, मी झटकवला असं.
हा का? मला झोप येणार नाही, तू ये ना, झोप नाही येणार मला.
का ग?
नाही बाबा, मला झोपच येणार नाही.
अगं डास चावला असता दाजींना मी झटकत होते.
नाही गेला डास, जाऊ दे आता गेला. दाजीला कोणतं लक्ष
अरे
काय नाही, झोप आता, आता झोप झोप
झोपाव
काय बडबड करते.
आता. तू लक्ष देत नाही मग आज मी आहे ना.
ना आज देशील लक्ष, पण ते झोपेत उठत नाही, तर सकाळीच उठत. झोप तू.
अशी कशी दाजीबाई?
आता ना झोप कुंभ करची
अरे
हम्म.
कोणाला मच्छर चावत्या?
त्याला झोप येतं पाय तुम्हाला.
मला काच मच्छर चावत्या.
दाजी किती डास आहे ग बाई.
मा ओळखीचे ते माझ्या.
हा ना, चावले असते ना तुम्हाला आता, झोंबले असते.
बापा वा. झोप ग तू पण.
हम्म, हम्म.
रुपये नका ना पाहुणे ना. म्हणजे काय झालं?
अहो, उठा ना. अहो, उठा ना.
का मिळालं?
झोपले.
तुम्ही झोपा ना, झोप आहे ना तुम्हाला?
हं?
झोप आहे ना?
अहो, तुम्ही असले कसं काय? तुम्ही असले कसं काय?
जागी होईल ना ती अवदासा लय बेकार आहे ती.
अहो ते झोपलेले.
तू काय काय तमाशा करताय?
नाही नाही, तिला म्हणलं झोप, मच्छर चावता म्हणे.
कोण तिला मच्छर साचा का तुम्हाला चावू राहिले?
मेवण्या बाई. नाही, मला जागाच आली नव्हती.
तू झोपला बाई, काय त्रास देते?
अगं बाई, ते दाजींना ना डास चावला असता, मी झटकायला गेले ना.
मी आहे दाजी पैसे चावला तर मग झोप लागत तिथं झोप.
हा तू काय झोपून घेते ना ग. माझा आता काय आज आहे ना, मग आज थोडं लक्ष राहून दे ना.
तिकडे दाजी तोंड कर, तू दाजी का तोंड कर, इकडं तोंड नको करू, दाजी का तोंड कर.
नाही त्यांचं काय नाही, त्यांनी झोपून घेतले बा, अंगो पांघरून टाकलं पाहिलं का.
झोप बर तू पण. ओ झोपा बर का.
त्यांना काय नाही, त्यांचं काय टेन्शन नाही का.
मग आता तुमचं म्हणून हाच राहिले, तुम्हाला नाही म्हटलं तिला बोलवायला मी. तुमच्या सकाळी
अगं जाऊन दे, जाऊन दे, आजचे दिवस दाजींची सेवा तरी करून दे अगं मला काय.
झोप आहे बा, सेवा करते आज.
हम्म.
नको करू झोप, मी आहे सेवा.
ते बडबड करते तुम्ही इकडे. साडू झोपला काय?
झोप आहे तू आहे ना झोप. काय धक्का देऊ राहिले, झोपू द्या ना शांत. उठा.
हम्म.
काय हो हे काय, उठ ग.
काय ग, मी कशी काय आली इकडं?
उठा तुम्ही, उठा आधी, उठा लवकर.
काय झालं?
ओ दाजी उठा.
इकडं कशी काय आली पण?
काय काय
तू इथं कशी काय आली? तुला काय बोलत मी यायच्या आधी?
कशी काय आली ग?
काय झालं?
आणि तू तिकडे कशी काय गेली?
हे बाईचे नाटके चिपकून झोपेला त्या एकामेकाच्या अंगावर आता.
काय झालं? अय येड्यान काय नको बोलू.
काय बोला मी पाहिलं स्वतः डोळ्याने.
ए बाई, असे पण काही नको आरोप लाव.
नाही बाई तू उठ, तू उठ, तुझे तो
अगं तू तिकडे कशी काय गेली?
रुपये येड्यान नको. तू तिकडे कशाला गेली?
हा ना,
तुम्हालाच माहिती मला आणून टाकली का ढकलून दिली.
अरे मी
नाही
हा ना,
झोपेते, मला आता तुमचं
नाही नाही, पण तुम्हाला मी आधीच काय बोललं की हिला घरात बोलवू नका.
तू तर सदा
पाहिलं का दाजी?
मेवण्या बाई,
आहे ग बाई.
काय
मेवण्या बाई, तुम्ही कशी इकडे आल्या?
अरे मी तिथं झोपेल होते,
मलाच नाही माहिती.
हा
ही नाही त्यांच्या उरावर.
अगं मलाच नाही माहिती मी कशी काय आले, मी झोपलेले होते.
मेवण्या बाई झोप चालेल सवय का पाहुणे?
हा,
तुम्ही कोपऱ्यात ती त्यांच्या उरावर, मी तुमच्या जवळ. वाटत काय हे?
असं झालं कसं?
मलाच मग काय माहिती, मी तर झोपेते, मी आता उठवलं तुम्हाला.
मलाच नाही माहिती मी इकडे कशी ढकलली गेली काय माहिती.
नाही नाही, भूत आलं तू उचलायला, तुला तिथं टाकायला बरं, तुला तिथं टाकलं इथं नाही टाकलं.
अगं तू काही समज.
काही नाही, तू उठ बाई, तू जाय, तू आमच्या संसाराचा खेळच करशील तू. तुमच्याकडे मी तिघांना पाहते.
मी काय केलं का हो तुम्हाला?
नाही, तिने कुठं काय केलं?
केल्याशिवाय होते काय? मी स्वतः पाहिलं की तुम्ही असं चिपकून झोपेल होते अंगावर, एकामेकाच्या अंगावर पाय टाकून.
नाही ना,
काय मी काहीच नाही केलं ना, कुठं काय झालं?
पण आम्ही कुठं काय केलं?
बिना कारणाचे झोपले काय हे?
पा.
नका ते झोपले कसे काय, मी तर कशी काय
साडू तुम्ही असं नका पाहू गड्या, मला माहिती नाही, मला काही प्रकार झाला काहीच माहिती नाही.
नाही, मी या माणसाला फारकत देऊन टाकणार.
हो अरे आज काय करती?
मी तर कशी काय पुढे हेच तुम्हाला हेच पाहिजे होतं म्हणून तुम्ही मला इथं आणलंय.
अरे पण मी कुठं काय केलं?
अगं
तुम्ही
तू काय तू याच्या करता म्हणली का मुक्कामी झाला?
आम्ही थोडे काय केलं? हा.
हा यांचा काहीतरी प्लॅन होता,
नाही, तू याच्या करता म्हणली का?
अहो तसं नाही.
मग तो मॅडम अगोदर तो फोन झाला का
नाही.
झाला तर असेल, यांना लय गोड लागत ती.
मुक्कामी या म्हणून?
अहो नाही ना
ए बाई मोबाईल.
आईच्या अवतार जावा त्याची काय म्हणजे मला सोडलं कुठे त्याच्या जाऊ जाऊ झोपली त्याची बायको असताना तुला लाज नाही वाटली ना?
उठा, दाजी
मी थोडी. अहो ते मला.
तुझ्या आईची म्हैस जावा त्याची काय?
साडू, मला काहीच कल्पना नाही बरं का, मी झोपेत होतो.
हा?
दाजी घेऊन जा तिला, घेऊन जा दाजी,
हो
काय
तुमच्याकडे पाहते मी.
एवढं रात्री नका जाऊ. ओ पाहुणे, ओ मेवण्या बाई,
हा नका जाऊ नका
आपल्याला पाठायला पाहिजे आपली बायको तुमच्या शेजारी झोपेली कुठे बा बायको घेऊन झोपली, लाज कुठे तुम्ही?
अहो तीच होती माझ्याजवळ.
नाव कोण होती? मी नव्हती, मी तर तुमच्या जवळ तिची सापडली.
तुमची बायको खोटं बोलते का आता?
मी डोळ्यांनी पाहिलं तुम्हाला हेच गुलगुले
अरे मला काय माहिती,
दिला दोन जरी वाद लावला आता.
करायचं म्हणून.
पण माझी काय चुकी त्याच्यामध्ये, मी झोपत होतो ना.
अहो दाजी यांची फोन झाले, यांनी बोलावलं एकामेकाला म्हणून हे तमाशा झालाय. आता कशी पळून गेली, काय पळून गेली ती?
मेवण्या बाई, अय मेवण्या बाई इकडे कुठे गेली मेवण्या बाई?
हा का हो दाजी?
इकडे मध्ये, अहो मध्ये या.
हा
अजून मेवना बाई लागती.
अरे बाबा मला नाही लागत मेवण्या बाई, माझ्या बाईक एवढी गोड आहे.
का हो दाजी, बोला ना.
अगं तुला पटलं पाहिजे.
काय झालं मेवणे, मला सांगा तुम्ही काय झालं नेमकं?
हा मलाच नाही माहिती काय झालं.
मी सांगते ना काय झालं.
हा
काय?
आधी आपण दोघं झोपेले होतो, दाजीकडे झोपेले होते, दाजीच्या हात पाय दुखत होते, दाजीने तिकडे तोंड करून दाजी त्यांचे त्यांचे झोपले होते.
हा हम्म
त्या पा आजोबा त्या पा
आता काय झालं?
तुम्हाला ऐक ना, दाजींना
हा
इकडं होतं,
समजून सांगते.
हा हा
तुम्ही तिकडे झोपेले होते, मी तर झोपेले होते.
ये असं
माझं तोंड इकडं काय झालं ना, म्हटलं कुठे गेली बाय, पाहिलं तर दाजीच्या अंगावर, दाजी
हा
ऐका ना दाजी.
तिच्या उरावर.
हो तुम्ही हात नका ती
अहो ऐका ना.
अरे गल्ल्यात का तुम्ही राहिला?
दाजीला मी समज आम्ही ऐक ग, तू इकडे सरक, मी दाजीला समजून सांग.
आपलं काय तुला येणार आता?
मेवण्या बाई ती फार फार का तिची बात घेऊन राहिली, तुम्ही आज करू राहिल्या
ऐका
अहो हिला घेऊन जाऊ दाजी.
अहो मी सांगते समजून जरा ऐक.
काय समजू, इथून सांगा
तू म्हणजे माझ्या बागत नाही का?
आ
बागत नाही का माझ्या?
असं
तुला मी कुठं कमी पडलो?
काय काय
नाही काय कुठं कमी पडलं मी तुला? मग तू म्यावना जाऊन राहिली.
काय मागत
हा
सारखे सांगते दाजी.
आता दिस चांगले मला आवडता,
मेवण्या बाई तुम्ही हात
चांगलं टाकायचं तुला
मला आवडता दाजी.
दाजी घेऊन जाऊ, तिला आवडतं पाहिजे आता.
जरा लय दिवसातून भेटले, मामाला असं वाटलं जावा त्यांना मिठी मारावं रात्री.
आम्ही ती काला पप्पी घेऊन दाजीची.
कशाला मिठी मारायची?
बाबा त्याला बायको आहे काय?
मग रात्री मला वाटलं
बाय गोड बायको माझी मग
तू ती मारेल त्याला मिठी.
हा ती दररोजच मिठी मारते, एका दिवशी मला पण वाटलं.
हा हा तुला त्याच्यासाठी चाललं होतं, नवरा काला केला.
हो साडू
अगं पण मग मला ते
ए बाई तुझा
नाही ती नाही का?
दाजी. हा हा हा
ती नाही का मला मिठी मारू? मी तिचा मेव नाही बरोबर ना? मी मारायला चला तिला मिठी.
मेवण्या बाई मी मारत नाही देणार.
हा अरे कोणा लाज सोडली तुला लाज?
हो
पण मला ते दाजी आवडता ना.
या आईची बैल जावा ते म्हणते.
अहो आज कुठं राहते का मेवण्या बाई?
हा
हिला घेऊन जा, माझ्या संसार फुटायची पाळी आली.
नाही नाही हिला बी आईला माहिती का दोघांनी तुम्हाला?
द्या काढून, मी माझ्या आईला सांगते.
हा मला कसं तरी चालेल पाहिजे.
दाजीच्या उरावर झोप पडेल होती.
हा
हे दाजीला एका दिवशी मिठी मारले तर काय झाले मग?
हा रोज तुम्हाला मग दाजीशीच लग्न करायचं ना, काला माझ्याशी केलं?
हो मेवण्या बाई, मेवण्या बाई तुम्ही काय
आणि तू मध्ये आले, तू
मी मध्ये आले,
तुम्ही माझा भरेल संसार मोडू नका गड्या.
कशाला केलं मग?
तुम्ही मोडू नका.
मी काय कसा माणूस नाही, मी पाहुणे खरंच.
साधं तुला लाज लागायला पाहिजे रे.
दाजीच्या उरावर पडेल होते.
नाही चुकीचं बोलायचं तू.
अहो पाहुणे मला वाटलं माझी बायकोचे का म्हणून मी
काय गोड बोलू खोड बोलतो बाय?
हा बायकोचं माप नाही कळत काय रोजचं.
नाही नाही गोड बोलू खोड बोलली बाय काय?
आता झोपेत का माणूस माप घेतो.
बरं जाऊ दाजी, आम्ही शेवट तरी मग एक
त्या पाव पाहुणे घेऊन जातो मी हिला.
अहो लाज वाटत.
अहो त्याला काय होतं?
ए तू पण जा.
यायची मजा. चालेल, उद्या
घेऊन जा, घेऊन जा तुम्ही तिला.
हा काय तमाशा लावलाय?
अरे बाबा, माझी काय चुकी त्याच्यामध्ये?
नाही तुम्ही निघून जा, मला फारकत देऊन टाका. नाही नाही मला फारकत द्या.
अय, येडी गेडी तर नाही झाली?
हे तुमचे धंदे, तुमचे धंदे.
अगं माझे काही धंदे नाही.
तुम्ही तिला फोन करून बोलावलं, तुमच्या जवळ कशी काय झोपली ती?
अगं नाही, मला नाही माहिती झोपेमध्ये.
नाही नाही ती बाई सख्खी बाई नाही तिच्यावर.
अगं खरंच खरंच शपथ सांगतो.
तुम्ही जावं माझ्या डोक्याला.
अगं ऐक ना, ऐक ना, तुम्हाला मला खरंच माहिती नाही झोपेमध्ये काय झालं ते.
तुम्ही एक काम करा, आत घरी चला, नोट लिहून द्या मला.
अगं नाही ना, लिहून काय द्यायचे.
नाही काय झालं, आज पोरं झाले, मी पोरं घेऊन जाते.
अगं दादाला ना आईला सांगू नको, लई बेकार आहे ते मला.
सांग ना तुमच्या आई तर पहिले सांग, तुमच्या आईला नाकवर करू करू बोलते ना, जोडले तुम्हाला सांगितलं नाही नाही तुमची चुकी मला माहिती आहे.
चपलानं जोडतील, चपलानं जोडतील मला ते, माहिती आहे ना. माझी काय चुकी नाही त्याच्यामध्ये ना.
तुम्ही पार तिच्या बोकांडी पडेल होते.
आईला आता आहे ना, तिला इथून पुढे बोलावणार नाही.
मी सांगितलं होतं ना आधी तिला बोलवू नका, यायच्या आधी सगळं तिला बोलवू नका.
हा, अरे पण माझी काय चुकी नाही ना बाबा, माझं काही नसताना मी झोप येते, तुला माहिती ना मी पडले होते, उठत का?
मायला तिला सांग, फोन करा सांगा माझ्या दारात नको येत जाऊ.
गेले असतील ते, जाऊ दे मरू दे आता. लगेच करू का?
करा आता पोचल्यावर लगेच करू का?
जाऊ दे, नंतर करता येईल.
नाही मी तुमच्या नाही मी
पाहुण्याला फोन करून, मी एक काम करतो, पाहुण्यालाच फोन करून देतो आणि ते पाहुणे बी आणणार नाही आता.
पाहुणंच वैतागलंय, मी तुम्हाला वैतागले, पाहुणं तिला वैतागलं.
पाहतो पाहतो बरं मी गेले का काय.
पा
अरे नाराज नको ना तू, काय बरं डोक्यात घेते एवढं बावळाटवाने.
जा, माझ्या डोक्याला ताण झालेला आहे.
माहित आहे.
लय झालं या माणसाचं रोजचं. मी आता ह्या माणसाला ना फारकत देऊन टाकते. रोजचं झालंय आता माशा काय चांगलं राहत होतो. बोकाडी तिला बोलेल ना, बोलायच्या आधीच सांगितलं तर आणू नका आणू नका. दोघांचे ना फोन बिन झाले असं. मी आता या माणसाला फारकत देते, आवरल तो माणूस. मी चालले माझ्या माहेरी.